सर्वात आधी आपण खसखस हलकीशी भाजून घ्यायची आहे. मी इथं कढई गरम करायला ठेवली होती. आपली कढई छान गरम झाली आहे आणि आपण आता खसखस हलकीशी भाजून घेऊया. स्लो गॅसवरती आपण खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस पटकन भाजली जाते, त्यासाठी आपण कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आणि इथं पाहू शकता आपली खसखस भाजून झाली आहे आणि आपण आता काढून घेऊया. आपण आता एक चमचा तूप टाकूया. आपण आता काजू आणि पिस्ता छान असं भाजून घेऊया. आपण कंटिन्यू हलवत काजू आणि पिस्ता छान असं भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाहीये, हलकंसं आपण काजू आणि पिस्ता भाजून घ्यायचा आहे. इथं आपलं काजू आणि पिस्ता भाजून झालेला आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण आता याच्यामध्ये थोडं तूप टाकून घेऊया. आपण आता गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती आपण हे पीठ कंटिन्यू परतत आपण हे छान असं भाजून घ्यायचं आहे. आपण इथं थोडंसं तूप टाकलेलं आहे, आपल्याला लागेल तसं तसं आपण तूप टाकणार आहोत. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने आपण कंटिन्यू हे हलवत राहायचं आहे, नाहीतर पीठ खाली लागण्याची शक्यता असते. आपण इथं एक मिनिटभर छान असं हे पीठ परतलेलं आहे आणि आपण आता थोडंसं तूप टाकूया. आपण आता छान असं हे परतून घेऊया. आपण एकदम तूप टाकायचं नाही, एकदम तूप टाकलं तर आपल्याला अंदाज येत नाही आपलं पीठ व्यवस्थित भाजलंय की नाही. त्यासाठी आपण थोडं थोडं तूप टाकायचं आणि आपलं पीठ व्यवस्थित असं कंटिन्यू परतत राहायचं. इथं मी गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. स्लो गॅसवरतीच आपण हे पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. आपण आता उरलेलं सर्व तूप टाकून घेऊया. आणि आपण कंटिन्यू असं हे पीठ आपलं छान असं भाजून घेऊया. असं कंटिन्यू परतत राहायचं म्हणजे आपलं पीठ खाली लागत नाही. आणि इथं पाहू शकता आपलं पीठ छान असं भाजत आलंय आणि पीठ भाजत आलं की याचा खूप छान असा सुगंध येतो.
तर इथं पाहू शकता आपण कंटिन्यू पंधरा मिनिट हे छान असं परतून घेतलेलं आहे. पंधरा मिनिटानंतर आपल्या पिठाचा कलर अशा पद्धतीचा झालेला आहे. तर इथं पाहू शकता असाच कलर आला पाहिजे, तेव्हा समजतं की आपलं हे पीठ छान असं भाजलेलं आहे. इथं मला थोडंसं तूप कमी वाटत होतं म्हणून मी इथं दोन चमचे तूप ॲड केलेलं आहे. आणि इथं पाहू शकता आपल्या पिठाचा सुगंध अतिशय छान असा दरवळत आहे. पीठ भाजल्यामुळे त्याचा सुगंध घरभर पसरतो आणि इथं आपलं पीठ भाजलेलं आहे त्यामुळे त्याचा सुगंध घरभर पसरलेला आहे. खूप छान याचा सुगंध येतोय. आपलं इथं पीठ छान असं भाजून झालंय आणि आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण आता पीठ एका ताटात काढून घेऊया. आपण इथं आपलं पीठ थंड होण्यासाठी ठेवून देऊया. इथं आपले पाच मिनिट झालेत आणि आपलं पीठ थोडंसं थंड झालंय. जास्त थंड करायचं नाही, थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच आपण याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. इथं चेक करायचं आपल्या हाताला चटके बसत नाहीत ना. तर इथं आपलं पीठ हे कोमट आहे, जास्त गरम नाहीये. आपण आता गूळ टाकून घेऊया आणि छान असं हे मिक्स करून घेऊया. पीठ थोडंसं गरम असल्यामुळे आपला गूळ पटकन वितळला जाईल आणि दोन्ही छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. मी इथं हाताने हे एकजीव करून घेणार आहे. आपलं हे थोडंसं मिक्स करून झालंय. आपण आता याच्यामध्ये टाकूया ड्रायफ्रूट्स आणि खसखस जे आपण भाजून घेतली आहे ते टाकून घेऊया. तसेच आपण इथं वेलची पूड घेतली आहे ती सुद्धा टाकून घेऊया.
आणि आपण ती सुद्धा छान हाताने असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं कोमट आहे त्यामुळे आपला गूळ पटकन वितळला जाईल आणि हे मिश्रण छान असं एकजीव होईल. आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथं आपण छान असं हे एकजीव करून घेतलेलं आहे आणि पाहू शकता आपला गूळ छान असा वितळलेला आहे आणि आपलं पीठ बिलकुल कोरडं झालेलं नाही आहे. आपलं छान असं हे मिक्स झालं आहे आणि आपलं पीठ एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. त्यासाठी आपण आपलं पीठ गरम आहे तोपर्यंतच गूळ टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा, म्हणजे आपला गूळ छान असं वितळला जातो. इथं आपण एक मूठ वळून बघूया. तर इथं छान अशी मूठ वळली जाते आणि आपण आता मोदक बनवायला सुरुवात करूया. मी इथं एका डिशमध्ये पिस्त्याचे आणि काजूचे काप करून घेतलेत, तसेच एका वाटीमध्ये थोडंसं तूप घेतलंय आणि इथं हा साचा घेतलाय अशा पद्धतीचा. तुमच्याकडे घरी कोणता साचा अवेलेबल असेल तो तुम्ही घ्यायचा आहे. आपण छान असं स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. आपण आता याला तुपाने छान असं ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे आपलं मिश्रण आहे ते साच्याला चिटकणार नाही. आपला मोदक सहज आपल्याला काढता येईल. अशा पद्धतीने आपण छान असं हे तूप लावून घ्यायचं आहे आणि याच्यावरती पिस्त्याचे काप टाकून घेऊया, म्हणजे दिसताना खूप आकर्षक असा हा आपला मोदक दिसतो. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्सचे कापसुद्धा लावू शकता. मी इथं पिस्त्याचे काप लावतीये. आपण आता मिश्रण याच्यामध्ये ठेवून घेऊया. इथं पाहायचं आपलं टोक एकदम व्यवस्थित आलं पाहिजे. मोदकाला टोक व्यवस्थित असेल तर मोदक आपला सुरेख दिसतो, दिसायला खूप आकर्षक दिसतो. त्यासाठी आपण इथं टोक व्यवस्थित बघायचं आहे. अशा पद्धतीने आपण एक्स्ट्राचं मिश्रण असेल ते आपण काढून टाकायचं आणि छान असं हे प्रेस करायचं आहे. मागून छान असं प्रेस करायचं. आपण आता उघडून बघूया आणि इथं पाहू शकता आपला एक मोदक बनवून तयार झालेला आहे. अलगद खालच्या बाजूने आपण मोदक उचलून घ्यायचा आहे आणि इथं पाहू शकता आपला एक मोदक बनवून तयार झालाय आणि किती आकर्षक असा दिसतोय.
तुम्हाला मी इथं दुसरा मोदक तयार करून दाखवते. इथं मी दुसरा साचा घेतलेला आहे आणि आपण याला छान असं तुपाने ग्रीस केलेलं आहे आणि आपण आता याच्यामध्ये छान असे पिस्त्याचे काप ठेवूया. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स ठेवू शकता, खूप छान दिसतात. आपला मोदक अतिशय आकर्षक असा दिसतो, त्यासाठी आपण इथे ड्रायफ्रूट्सचे काप ठेवायचे. आपण आता थोडंसं मिश्रण याच्यामध्ये ठेवून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे प्रेस करायचं आहे. एक्स्ट्राचं मिश्रण काढून टाकायचं. पाठीमागून छान असं हे प्रेस करायचं. आपण आता उघडून बघूया. तर इथं पाहू शकता आपला दुसरा मोदकसुद्धा बनवून तयार झालेला आहे आणि किती आकर्षक असा आपला मोदक बनवलेला आहे आपण. तर पाहू शकता किती छान आपला मोदक झालेला आहे. अशा पद्धतीचे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. हे मोदक पहा, यामध्ये आपण दूध, खवा, मिल्क पावडर कशाचाही वापर केलेला नाहीये. आपण हे मोदक बनवले आहेत फक्त गव्हाच्या पिठापासून. फक्त गव्हाचं पीठ आपण इथे वापरलेलं आहे. तसेच हे मोदक अतिशय चविष्ट होतात. आपल्या चॅनेलवर अशाच वेगवेगळ्या मोदकाच्या रेसिपी देखील आहेत. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडतील. तर इथं आपले सर्व मोदक बनवून तयार झालेत आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.